का? <िणगीगीड़ीड़ी> नमस्कार सगळ्या भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला होळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि हे प्रत्येकाला एवढीच विनंती करते की उद्या अतिशय चांगल्या पद्धतीने पण सुरक्षित होळी सगळ्यांनी खेळावी रंग लावा जरूर बाईकवर जा फिरा मजा करा पण बाईकवर जाताना हेल्मेट घालायला विसरू नका आणि सुरक्षित होळी स्वच्छ होळी ही करा कारण का घरी कोणीतरी वाट आहेत ज्याला प्रत्येक काय हा प्रकल्प असणार आहे आणि कुठचे कुठले प्रकल्प आहेत आता अनेक प्रकल्प हे म्हणजे हा पूर्णपणे शहरी बाग आहे रस्ते असतील सर्व्हिस रोड असतील कानाल असतील काही गटारीचे काही विषय असतात मेजर तर त्याची पाहणी आम्ही महिन्या दीड महिन्यातून करतच असतो आज मी पुण्यात आली आहे त्यामुळे ह्या भागातल्या काही कामांची पाहणी ही आजचा अजेंडा आहे कारण काय होतं रेग्युलरली आले की त्यांनाही काही आता एक अडचण आली आहे की एक झाड कापायचं आहे त्याची एक परवानगी राहिलेली आहे एक स्मशानभूमी आहे तिथल्या शीटच्या हाईटचा एक अडचण होती आहे ते ज्याच्यामुळे असे काही छोटे मोठे मुद्देही जे इथले ऑर्ग कॉन्ट्रॅक्टर्स आहेत किंवा काम करणारे आहेत त्यांना असे काही चॅलेंजेस येत राहतात तर हे कॉर्डिनेशन इरिगेशन डिपार्टमेंट पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशन त्या सगळ्यांबरोबर कधीकधी थोड्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी येतात तर त्या वेळेवर जर झाल्या तर प्रोजेक्ट वेळेवर पूर्ण होईल याच्यासाठी आम्ही रेग्युलरली पाहणी करतो आहे काम व्यवस्थित चाललेलं आहे आणि आमची एवढाच विनंती आहे सगळ्यांनाच म्हणजे सरकारला की काही करून हे काम पावसाळ्याच्या आधी पूर्ण करावं आणि हे सगळे रस्ते मोकळे व्हावे कारण ह्या ट्रॅफिकमध्ये तुम्ही बघताय किती तासन तास लोकांना इथे त्रास होतो आणि मी माननीय गडकरी साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की सचिन दोडके असतील अण्णा असतील या सगळ्यांनीच आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांच्या प्रयत्नातून आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून त्याचा फॉलोअप घेतला आणि वारज्यापासून वारज्या पण नाही ॲक्च्युली जो साताऱ्याचा रस्ता उतरतो नऱ्याला नऱ्यापासून हिंजवडीपर्यंत एक डबल डेकर ब्रिज जो गडकरी साहेबांनी अप्रूव्ह केलेला आहे त्यामुळे त्याच्यामुळेही खूपसा रिलीफ हा ट्रॅफिकला इथे होईल तर ते काम वेळेत व्हावं त्याचा मागच्याही आठवड्यात गडकरी साहेबां एक दिवस होते पार्लमेंटला तेव्हाही आम्ही सगळ्यांनी त्यांची भेट घेतलेली आणि त्यांचं नेहमीच सहकार्य असतं गडकरी साहेबांचे मी आभार मानते की त्यांनी ह्या सगळ्या कामाला सहकार्याची भूमिका ठेवलेली सतीश भोसले प्रकरणामध्ये सतीश भोसले आधी एका टी व्ही चॅनलला इंटरव्ह्यू देतो नंतर पोलिसांना सापडतो आणि पत्रकारांना होम मिनिस्ट्री लेवलचं काही वर्डन दिलं पाहिजे असं नाही मला काही आश्चर्य वाटत नाही कारण आजकाल दुर्दैव हे बोलायला लागतंय ला पण वर्दीची भीतीच कोणाला राहिलेली नाही म्हणजे वाल्मिक कराड त्यांनी व्हिडिओ केला आणि व्हिडिओ टाकला एक म्हणून तुम्ही पुण्यामध्ये रवींद्र धंगेकरांचा प्रचार के के केला होता आज रवींद्र धंगेकर विरोधी पक्ष किंवा विरोधी गटामध्ये गेलेले आहेत तुमची काय मला असं वाटतं बऱ्याच उलट्या सुलट्या बातम्या चॅनल्सवर आल्या आहेत काही कारणंही बाहेर आलेली आहेत त्याच्यामुळे माझ्यापेक्षा विषयावर तुम्हाला आणि चॅनल्सला सत्य जास्त माहिती असं दिसतं कोणताही जे घर होतं खोक्याच वन विभागाच्या जा जागेत होतं वन विभागाने या दोघांना नोटीस दिली होती आता ते घर पाडले हा बुलडोजर चालवले हे सगळं झाल्यावर चालवले जे की सगळ्यांना माहित होती की वन विभागाच्या जागेत त्यांनी आनंदी बांधकाम आता हे एक पुढं आले असे महाराष्ट्रात नाही नाही महाराष्ट्राचा विषय नाही आहे बीड मध्ये गेल्या पाच एक वर्षात म्हणजे तुम्हाला आठवत असेल जेव्हा महाराष्ट्र पुण्याचे पालकमंत्री बीडचे पालकमंत्री झाले तेव्हा आम्ही एकच त्यांना विनंती केली होती कि तेनी की त्यांनी एक वर्षाची इन्क्वायरी लावलेली आहे आधीच्या कामाची आमचं म्हणणं आहे की दोन हजार एकोणीसपासून चोवीसपर्यंत पूर्ण बीडमध्ये जो जो निधी आहे जी मागणी अंजलिताई दमान यांनी केली आहे जी सुरेश धासांनी केली आहे संदीप क्षीरसागरनी केली आहे सोळंकीजींनी केली आहे सगळ्यांची जी मागणी आहे त्यामुळे ही पूर्ण जी इन्क्वायरी व्हावी ती पारदर्शकपणे महाराष्ट्राला व्हावी आणि गेल्या दोन हजार एकोणीसपासून बीडमध्ये ज्या ज्या घटना झाल्या आहेत त्याचं उत्तर माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं की काहीतरी एकशे एक मला वाटतं एकशे एकोणीस एक एको का वीस खून झालेले आहेत तेव्हा लोक मिसिंग आहेत त्यात सगळा आणि जो झालेला शेती मालामध्ये झालेला राज्यातला भ्रष्टाचार पीक विम्यात झालेला भ्रष्टाचार युरियामध्ये झालेला भ्रष्टाचार हे सगळे जे भ्रष्टाचार उघड होत आहेत त्या सगळ्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी करावी ही आमची मागणी आहे आणि त्यांची भेट होती जयंत पाटील म्हणाले की आता माझं पक्षात मन लागत नाहीये मी पक्षात नाराज आहे असं स्टेटमेंट अशा दुसरे म्हणजे आज माध्यमांशी म्हणणं की माझी काही गॅरंटी घेऊ नका माझं कोल्हापूर नाही कारण का त्याच्यात का का खूप आज मी सकाळीच आज जयंत पाटलांना एक तास भेटूनच आली आहे इथे यायच्या आधी कारण का राज्याच्या दौऱ्याचं काही नियोजन करायचं होतं आज सकाळीच मी त्यांच्याशी भेटले आणि एक गोष्ट गमतीची वाटते की त्यांची एवढी मोठी संघटना असली तरी त्यांना आजही जयंत पाटील हवे हवे असे वाटत आहेत इट्स अ बिग फ्लॅटरिंग कॉम्प्लिमेंट असं हसन मुश्रीफ म्हणतायत ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे एवढे आरोप आहेत हे मी नाही केलेले भारतीय जनता पक्षाने मुश्रीफ साहेबांवर आरोप केले ईडी आम्ही नाही पाठवली मुश्रीफ साहेबांच्या घरी ईडी आय इन्कम टॅक्स हे भारतीय जनता पक्षाने पाठवली मुश्रीफ साहेबांच्या घरी आणि त्यावेळेस मुश्रीफ साहेबांच्या हिमतीची दाद देते मी की महिला म्हणून त्या पद्धतीने लढल्या त्याच्यामुळे हे सगळं काय बोलायचं हे सगळे कॉम्प्रोमाइज लोक आहेत कॉम्प्रोमाइज लोक आहेत तत्वावर बोला ना आम्ही कसे तत्वावर बोलतो सामाजिक आणि आदिवासी विभागाचा निधी गेला त्यामुळे त्या विभागाचे सगळे नाराज या बऱ्याच गोष्टी बाहेर येत आहेत मला असं वाटतं या सगळ्या गोष्टीचं स्पष्टीकरण हे सगळे आमदार मागतायत असेंब्लीमध्ये मा उत्तरं द्यावी त्यांनी आणि आदिवासी डिपार्टमेंटचा जो निधी आहे तो वळवण्याचा अधिकार कोणाला नाहीये आणि तसं झालं असेल तर इट इज तो गुन्हा आहे जर झालं असेल तर आणि जर झालं असेल तर आम्हाला सरकारच्या विरोधात लढावं लागेल प्रवीण दरेकर म्हणतात की मोहित पवारांकडे ठीके हो विरोधक इतना तो हक बनता है उसका बोलणे काय अर्थातच शेतकरी विरोधी सरकार आहे का तर आहे सोयाबीनची काय परिस्थिती तुम्ही बघता आज तुमच्याच चॅनलनी दाखवलं की आठशे रुपयांनी कांद्याचा भाव पडलाय आज मग सोयाबीन कपास दूध आणि कांदा आणि सरसकट कर्जमाफी करू हे देवेंद्रजी तुमच्याच चॅनलवर बोलले होते आणि त्याचबरोबर ना सरकार हमी भाव देत आहे पीक विम्यामध्ये झालेला भ्रष्टाचार हार्वेस्टरमध्ये झालेला भ्रष्टाचार युरियामध्ये झालेला भ्रष्टाचार त्यामुळे ॲग्रीकल्चर डिपार्टमेंटमध्ये गेल्या दोन अडीच वर्षात प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे असं सुरेश दास आणि अंजली दमानिया रोज कागद पण दाखवतायत आणि ते माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटून त्यांनी ते कागदपत्र दाखवलेले आहेत आणि जेव्हा मी हा मुद्दा पार्लमेंटमध्ये मांडला तेव्हा शिवराज सिंग चव्हाण साहेबांनी मोठ्या मनाने कबुली केलं की असं जर असेल तर मी स्वतः त्याची इन्क्वायरी लावी आता माझी मागच्याच आठवड्यात त्यांच्याशी भेट झाली आहे त्यांच्या घरात आता लग्न आहे अठरा तारखेला त्याचे कार्यक्रम चालू आहे ते झाल्यानंतर परत पार्लमेंटमध्ये या विषयाची मी त्यांच्याशी भेट त्यांची भेट घेणार राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पनीर वापरलं जात आहे काल सत्ताधारी पक्षातीलच आमदार हा प्रश्न विधानसभेमध्ये उपस्थित दिसला सत्ताधारी पक्षाच्या अनेक आमदारांनी महाराष्ट्रात झालेला त्यांच्या सरकारच्याच वेळीचा भ्रष्टाचार पनीरचा तुम्ही म्हणला तसं तसं आजच तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की प्रश्न विचारायला घेणारे पैसे हाही विषय सरकार वाढला त्याच्यामुळे मला चिंता वाटायला लागली की हा सरकारमध्ये भ्रष्टाचार हा किती प्रमाणात होता आणि कुठल्या लेवलला इतका डीप रुटेड झालेला आहे का की सत्ताधाऱ्यांना पण त्याच्याबद्दल काही सत्ताधाऱ्यांमध्ये अजूनही काही चांगले लोक आहेत ना जे ओरिजिनल बीजेपी वाले वगैरे आहेत ते ते तर चांगले लोक आहेत ना तर ते ओरिजिनल बीजेपी वाले जे चांगले लोक आहेत सुसंस्कृत लोक आहेत त्यांना भारताबद्दल महाराष्ट्राबद्दल आजही आस्था आहे प्रेम आहे जे कॉम्प्रमाइ नाही आहेत ते सगळे हे मुद्दे मांडतायत राज्याच्या हिताचे मी त्याचं स्वागत करते विरोधक असले तरी आता आले ते धनंजय मुंडे यांच्याकडे मला विश्वास आहे की सरकारने आता ते आहे त्याच्यामुळे आपण बघूया पुढच्या आठ दिवसात काय प्रशासन सुद्धा मारहाण व्हिडिओ आता समोर आलेला आहे तो व्हिडिओ तरी तो व्हिडिओ समोर आलेला आहे आणि आता पोलिसांनी देखील त्याच्यावर कारवाई करावी माझं म्हणणं कुठलाही पक्षाचा आमच्यापासून म्हणतात स्टार्ट विथ यू असेल स्वतःपासून आपण सुरुवात करावी नेहमी माणसाची आमच्याही पक्षाच्याकडून किंवा कुणाच्याही महाराष्ट्रामधल्या कुठल्याही पक्षात कधीतरी राजकारण ठेवून आपण बोललं पाहिजे राजकारण बाजूला ठेवून कोणीही सार सत्तेचा जर गैरवापर केला असेल तर मला असं वाटतं सगळ्यांसाठी नियम कायदा हा समान असला पाहिजे आणि तो कुणाच्या मनमर्जीचा नसावा तो बाबासाहेब आंबेडकरांच्या माननीय बाबासाहेबांच्या संविधानाच्या चौकटीतला पण त्याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे ना तातडीने प्रशासनाने एवढं किती अडीच किती त्यांचे दोनशे वीस आमदार आहेत ना एवढं ब्रूट मेजॉरिटी असताना एवढी गुन्हेगारी वाढतेच आहे कशी आपल्या राज्यात आणि पुण्यातलं बघितलं तर कोथरूड परिसरात असं दिसतो आज कोथरूडच्या परिसरात गुन्हेगारी वाढताना दिसत आहे चंद्रकांत पाटलांनी ट्रक खूप कोथरूड करायचं ठरवलंय आणि जो टीप येणार त्याला दहा हजार रुपयाचं बक्षीस जाहीर केलंय आणि सगळ्या पक्षांना देखील आवाहन केले की त्या मोहिमेत सहभागी व्हा मी त्याचा स्वागत करते ते फक्त कोथरूडचे नेते नाहीत राज्याचे देशाचे नेते आहेत त्याच्यामुळे मी त्यांना विनम्र विनंती करते की त्यांनी हा उपक्रम राज्यात राबवा सरकारमध्ये आम्ही ताकदीने त्यांच्यावर उभं राहू डीजेवर नियंत्रण आणणं हे सगळं कोर्टाचे कोर्टाने गाईडलाईन्स दिलेले ऑलरेडी ते सरकारनी कोड लागू केलेला आहे मला असं वाटत साधारणपणे आपण कुठल्याही आस्थेच्या ठिकाणी जातो तेव्हा अर्थातच सगळे लोक म्हणजे साधारणपणे सुसंस्कृत मराठी माणसं होत आपण आपण व्यवस्थितच जातो ना त्याच्यामुळे जा आणि हे अनेक ठिकाणहून आज येत आहे त्याच्यामुळे देवस्थानाचं काय कारण झालं हे मी देवस्थानाशी बोलीन की त्यांना म्हणजे माझं नेहमीच जाणं जेजुरीला मी वर्षातून चार पाच वेळा तर जातेच जाते त्यामुळे काय कारण काय घटना झाली असेल तिथे कदाचित त्याच्यामुळे हे त्यांना ऑर्डर काढावी लागली हे मी आता उद्या परवा बारामतीला आणि त्या भागात सांगितलं त्यांना ते मल्हार असं संघटनेला नाव दिलेलं आहे त्याच्यावरूनही जेजुरीमध्ये दोन मतप्रवाह आहेत जेजुरे संस्थांचा याला पाठिंबा आहे मी त्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं नाही आणि वर्तमानपत्रात वाचलेलंही नाही त्याच्यामुळे मला ह्याची फारशी माहिती Thank you. Thank you.